मित्रांनो, आता आपण पाण्यापासून, फक्त पाण्यापासून चण्यांची भाजी उगवतोय. पहिलाच प्रयोग आपला, बघू प्रयत्न यश येतं का. आता आपण थोडे चणे घेतले, त्यात पाणी टाकलं आहे. पाणी एक दिवस चणे एक दिवस भिजत टाकले, मग त्यांना थोडे मोड थोडेसे आल्याच्या नंतर आपण कपड्यात भिजले, एक दिवसासाठी कपड्यात भिजत ठेवलं आहे. बघा त्यांना छानपैकी मोड आलेत तर त्यांना बघा. आता आपण काय करणार आहे, ते चांगले मोड जे आलेले आहेत ते थोडे चांगले चणे घेणार, त्यातले खराब असेल ते काढून टाकणार. आणि एक जाळीवालं आपण भांडं घेतलं आहे प्लास्टिकचं, त्याच्यामध्ये ते टाकतोय सर्व व्यवस्थित. लूज ठेवायचे, थोडे घट्ट नाही ठेवायचे. असे पीस करून घेतलेत, बघा व्यवस्थित. मोड कसे ठेवा ते मोड नंतर खालीच जाणार. एक बादली घेतली प्लास्टिकची, जे भांडे बसेल व्यवस्थित तेवढं. त्यानंतर त्यात पाणी टाकलं आहे. वरचे जे चणे आहेत ते भांडं वरचं टच होईल, वरती आलं ना पाहिजे, फक्त टच होईल पाण्याला, असं आपण ठेवलं आहे. त्यानंतर आपण वरती टिश्यू पेपर ठेवायचा, जेणेकरून ओलावा राहावा म्हणून. आणि नंतर 2 दिवस तसंच ठेवायचे सावलीत. जशी त्यांना थोडी थोडी पाणी येतील तर पाणी आल्याच्यानंतर लगेच ठेवायचे उन्हामध्ये आणि 4 दिवसांनी रिझल्ट पहा. हे बघा, 4 दिवसानंतरचा मस्त रिझल्ट आहे, पूर्ण आलेले आहेत आणि त्याचे मुळं सगळी खाली गेलेत, फक्त पाण्यावर केलेले आहे, फक्त पाण्यावर. मित्रांनो, पहिलाच प्रयोग आपला यशस्वी झाला आहे. मला वाटलं येईल की नाही येईल, नाही येईल काय, बरेच प्रयोग बघितले होते आपण पाण्यावर. चण्याचा झालेला सक्सेस. थोडं पाणी त्यानंतर आपण बदलू शकतो. आता बघा किती छान दिसतात ते. हे बरोबर 5व्या दिवशी आलेले आहेत, खूप छान. फक्त पाणी तुम्ही बदलायचं आहे. म्हटलं प्रयोग, पहिलाच प्रयोग यशस्वी झाला आहे, खूप छान वाटते. हे आपण काहीतरी वेगळं केले. पुढच्या वेळी मी कोथिंबीरचं करणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाणी बदलायचं आहे त्याचं. मित्रांनो, पाणी याच्यासाठी बदलावं लागतं की झाडं जी जगतात त्याच्यात ते न्यूट्रिशन, पाण्यातलं जे न्यूट्रिशन असतात त्याच्यावर जगतात. आणि आपण जर पाणी बदललं नाही तर त्यातलं न्यूट्रिशन व्हॅल्यू 16-17 जे न्यूट्रिशन लागतात, पोषक तत्वे, ती सर्व खतम होतात, संपतात. मग त्याला त्याच्यामध्ये आपल्याला जर नाही बदललं तर मग लिक्विड फर्टिलायझर टाकावं लागतं, त्यामुळे पाणी बदलावंच लागतं. आता आपण फ्रेश पाणी घेऊया व्यवस्थित. किती छान दिसते बघा, फ्रेश पाणी घेतले. तर 2 दिवसांनी पाणी चेंज करायला पाहिजे आपण, जोपर्यंत भाजी काढत नाही तोपर्यंत. आपण आता पाणी चेंज केलेलं आहे.
आपण परत ठेवूया जिथे होते तिथे. पाणी बरोबर टच होते. तर मित्रांनो, thanks for watching. Video आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.